येऊन द्या, येऊन द्या. जीवाचा स्वभाव मागण्याचा आहे, संताचा स्वभाव काही न मागण्याचा आहे आणि देवाचा स्वभाव भक्ताला मागण्याकरता आग्रह करणे. तीन कॅटेगरी ऐका. शाळेमध्ये तीन माणसं जातात. तुम्ही शाळेमध्ये जातात ना, स्कूलला जातात का पोरांनो? दीदी जाते ना? इकडे बघा. एक, शाळेमध्ये शिक्षक जातो. दोन, शाळेमध्ये शिपाई जातो. आणि तीन, शाळेमध्ये बोला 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 विद्यार्थी विद्यार्थिनी जातात. करेक्ट. एक, शाळेमध्ये शिक्षक जातो, कशा करता? शिकवण्याकरता. करेक्ट. टाळी वाजवा माऊली करता जोरदार. दोन, शाळेमध्ये शिपाई जातो, कशा करता? साफसफाई करायला, बरोबर. आणि तीन, शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी जातात, कशाला? कोण म्हणलं भात खायला? <laughs> शाळा एक आहे, पण शाळेमध्ये जाण्याचा तिघाचा कार्यक्रम भाव वेगळा आहे. कॅटेगरी तीन आहे. जीवाचा वर्ग, संताचा वर्ग आणि देवाचा वर्ग. मृत्यू लोकामध्ये येण्याचा प्रत्येकाचा भाव वेगळा आहे. विठ्ठला
विठाला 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 विठाला
हो बरं. जीव मागत असताना याचा स्वभाव असा आहे, संसाराचाच मागवतो, पण मागत असताना तुम्ही सेवा केली ना साईबाबाची, पंचवीस वर्षे झाले, रौप्य महोत्सव आपला एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही मंडळी करतात, वर्धापन दिन आहे. मागत असताना देवाकडं साईबाबाकडं संसारातलं मागू नका, संसारातलं मागू नका. मागायचंच असेल समाजाच्या हिताचं मागा, जनकल्याणाचं मागा, त्यातून दुसऱ्याचं भलं होईल असं मागणार. आणि मागायच्या आड्या तुम्हाला सांगतो, मागायचं असेल तर मधी संताला आणि साधूला घालायचं. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
हो हो. अहो माणसाला काय मागावं हे सुद्धा कळत नाही. तीन ओरिजिनल काळे होते, ओरिजिनल काळे, ब्लॅक अँड व्हाईट ओरिजिनल काळे भगवान शंकरकडे गेले. आणि भगवान शंकर दैवत असे लवकर प्रसन्न होणारं दैवत कोणतं असेल?
भगवान शंकर.
शिवभोळा, त्याचे पाय
चक्रवर्ती माझे चित्ती.
श्रावण महिना होता, उपासना केली. तिन्ही भक्ताला भगवान शंकर प्रसन्न झाले आणि बोलले, बोला भक्तांनो काय पाहिजे? पहिला म्हणला, देवा मिले काळा आहे, मला थोडा गोरा करा, गोरा. भगवान शंकर म्हणले तथास्तु. दुसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे? तो म्हणला मला त्याच्यापेक्षा जास्त गोरा करा. तिसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे? <laughs> तो म्हणला त्या दोघाला माझ्यासारखं करा.
<laughs> आता कैला उद्या कळेन, कैला कळत नाही, मी काय करू, कैला लेट करंड आहे. काल बाबा असे एक समोर बसून कीर्तन ऐकत होते, सगळं कीर्तन मी त्या बाबाकडे पाहून सांगितलं. साहेब ते बाबा असे करायचे, खरंय खरंय, मला वाटलं लय अभ्यास आहे. सगळं कीर्तन त्यांच्याकडे पाहून सांगितलं. हां, शेवटी जाता जाता कार्यकर्ते होते तुमच्यासारखे, मी म्हणलो ते समोर बसलेलं खांबाला टेकून बाबा त्यांचा लय अभ्यास दिसतो. ते म्हणले अभ्यास बिभ्यास काही नाही महाराज, त्याचा डायनामा गेलाय, ते बैर आहे बैर. <laughs> विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो, मागत असताना आज मागणीचा दिवस आहे, तुम्ही सेवा केली एवढ्या वर्ष, आता देवाकडे मागायचं उद्या काल आहे. ऐका, मागत असताना फक्त डोकं वापरायचं, चतुर. एक जणाला भगवान शंकर प्रसन्न झाले, बोल भक्ता काय पाहिजे? तो म्हणला देवा माझ्याकडे टाइम नाही, आज उद्या भेटू. बघा एवढे कीर्तन करतो अजून देव स्वप्नात नाही आमच्या. तो देवाला म्हणतो टाइम नाही माझ्याकडे, उद्या भेटू. पहा, दुसऱ्या दिवशी भगवान शंकर भेटणार, तेवढ्यात तो त्याच्या पप्पाकडे गेला. पप्पा उद्या भगवान शंकर मला प्रसन्न होणार आहे, काय मागू? पप्पा म्हणे दोन तीन किलो सोनं माग. काय माग? बोला बोला. दोन तीन किलो सोनं माग. डन म्हणे. मम्मीकडे गेला, आईकडे गेला. आईला म्हणे आई काय मागू? आई म्हणे राजा अरे मला डोळे नाहीत रे, मला दिसत नाही, डोळे माग भगवान शंकराकडं. डन म्हणे. आता राहिलं कोण? ब्रह्मचारी आहे काय तुम्ही? हा पत्नी. बाबा बरोबर बोलले. हा म्हणे होय ग ए मला भगवान शंकर प्रसन्न झाले, काय मागू सांग? ते म्हणले दहा वर्षे झाले लग्नाला, अजून आपल्याला लेकरू बाळ नाही, संतती माग. मागण्या किती झाल्या? इकडे बघा, इकडे बघा. मागण्या किती झाल्या?
तीन.
बापाला काय पाहिजे? सोनं. आईला काय पाहिजे?
डोळे.
डोळे. आणि पत्नीला काय पाहिजे?
मुलगा.
मुलगा. मागण्या तीन झाल्या. आणि भगवान शंकर म्हणलं हे बघ भक्ता, मागायचं असेल तर एकदाच माग, एकच मागणी, बार बार जमणार नाही, एकच संधी, एकच चानस, परत मागायचा विषय नाही, एकदाच. तो किती डोकेलिटी भारी होती त्याची पहा, काय हुशार होता, कोणत्या कॉलेजला होता काय माहीत, काय पी एच डी केली होती. भगवान शंकराला म्हणे हात जोडले आणि म्हणे देवा माझ्या आईला उघड्या डोळ्यांनी सोन्याच्या पाळण्यामध्ये नातू खेळताना दिसावा.
वा.
काय मेंटॅलिटी, काय डोकं हुशार होतं बघा. म्हणजे सोन्याचा पाळणा, बापाला काय मिळालं? हा, उघड्या डोळ्याने आईला काय दिसलं? आलं, डोळे मिळाले. आणि नातू मुलगा पाहता काय माझ्याकड, मागत असताना असं मागा विठ्ठला.
विठाला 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 विठ्ठल
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. हो हो, हे जे दिलंय दिवाने त्याच्याकरता दिलंय. आई भक्ती करण्याकरता गेले. हा जीव ज्यावेळेस आईच्या उदरामध्ये पडला होता, आजची सायकोलॉजी सांगते खाली डोकं आणि वर पाय. देवासी करारनामा केला, देवा पांडुरंगा या गर्भवासाचं दुःख मला सहन होत नाही रे देवा, या दुःखातनं मला एक वेळा बाहेर काढ.
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे,
सर्वांनी टाळी वाजवा.
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे.
आ दुरिताचे जाळे उगवोनी, दुरिताचे जाळे उगवोनी.
ताचे जाळे टाळी टाळी हा.
दुरिताचे जाळे उगवोनी, दुरिताचे जाळे उगवो.
आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस,
आठवी न पाय वा वा,
आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस.
आठवी न पाय.
हा माझा नवस.
टाळी वाजवा जोरदार. देवा एक वेळा करे या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवुनी आठवी न पाय हा माझा नमस. रात्रंदिवस तुझं भजन करीन, गर्भवासाचं दुःख मला सहन होत नाही देवा पांडुरंगा, या दुःखातनं मला वेळ एक वेळ बाहेर काढ. पण हा बाहेर आला, हा एवढा गद्दार निघाला, हा बाहेर आला, जाऊ नये तिकडे जाऊ लागला, खाऊ नये ते खाऊ लागला, पिऊ नये ते पिऊ लागला. देवाने पाठवलं कशा करता? अरे देवाने अनेक योनी तयार केल्या, देवाने हे नर शरीर भजना करता केले, पाठवलं देवाने, नामचिंतन करण्याकरता, परमार्थ करण्याकरता. काही लोक आयुष्यभर संसार करतात आणि एक दिवस गोईंग टू यमपुरी. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो हो, ऐका ऐका, मी झिटॉकीजला टीव्हीवरती बोलून गेलो माऊली. नारळाला डोळे पण नारळाला दिसत नाही, बाटलीला तोंड आहे पण बाटलीला बोलता येत नाही, कपाला कान आहे माऊली पण कपाला ऐकू येत नाही, कंगव्याला दात आहेत पण कंगव्याला खाता येत, सुईला नाक आहे पण सुईला सुगंध घेता येत, टेबलाला पाय आहे पण टेबलाला चालता येत. दुर्दैव तुमचं आणि माझं, परमेश्वराने सगळं काही दिलं तुम्हा आम्हाला, पण परमेश्वराची भक्ती परमार्थ करता येत नाही. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, देवाने हे भक्ती करण्याकरता दिलंय. ऐका, भक्ती कशाला म्हणतात? भक्ती ज्या वेळेस अन्नामध्ये प्रवेश करते ते अन्न राहत नाही, तो महाप्रसाद होतो.
I repeat ऐका, भक्ती ज्यावेळेस अन्नामध्ये प्रवेश करते ते अन्न राहत नाही माऊली, तो महाप्रसाद होतो. भक्ती ज्यावेळेस पाण्यामध्ये प्रवेश करते ते पाणी राहत नाही, ते तीर्थ होतं. भक्ती ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करते ते घर राहत नाही, ते मंदिर होतं. भक्ती ज्यावेळेस पैशामध्ये प्रवेश करते तो पैसा राहत नाही, ती लक्ष्मी होते. भक्ती ज्यावेळेस गळ्यामध्ये प्रवेश करते तो गळा राहत नाही, तो तुळशी हार गळा होतो. भक्ती ज्यावेळेस प्रवासाला निघाली तो प्रवास होत नाही, ती यात्रा होते. भक्ती ज्यावेळेस रस्त्याने पायी वाटचाल करू लागली ती वाटचाल होत नाही, पंढरपूरची वारी होते. आणि भक्ती ज्यावेळेस माणसामध्ये प्रवेश करते तो माणूस राहत नाही, तो भगवंताचा भक्त एक निष्ठावंत वारकरी तयार होतो, एक वैष्णव तयार होतो, एक भगवत भक्त तयार होतो. देवाने हे दिलंय पण याची किंमत कळाली का आपल्याला? बोला बोला, अशा माना हलवा एकदा. देवाने हे नर शरीर दिलंय, मनुष्य शरीर, पण याची किंमत कळाली का? हेच एक पार्ट जाऊन द्या, मग याची किंमत कळते काय. दिलंय फुकट. अहो हे मिळण्याकरता देवाच्या खात्यात कोणी पैसे भरले का? बोला बोला बोला, नाही भरले. हे कसं मिळालंय? फुकट. आणि एखादी गोष्ट फुकट मिळाली की त्याचं व्हॅल्युएशन झिरो होतो, किंमत शून्य होती. आणि अतिपरिचय झाला की किंमत झिरो. हे फुकट मिळालंय म्हणून याची किंमतच नाही लोकाला. हे फुकट मिळालं याची किंमत कळायला असती, तुम्ही सगळे हुशार आहात ऐका, याची किंमत कळायला असती तर लोकांनी दारू पिली नसती. याची किंमत कळायला असती तर लोकांनी गोवा, मावा, गुटखा, विमलचंद, तंबाखू खाल्ली नसती. याची किंमत लोकांना कळाली नाही. हे मिळालंय पण कळालं माईबाप मिळाले का कळाले?
नाही.
बोला बोला बोला. मिळाले, कळाले? कळाले असते तर वृद्धाश्रम निघाले नसते. मायबाप मिळाले पण कळाले? बायको मिळाली का कळाली?
मिळाली.
होय, झालेत का सगळ्याचे? आता सावध सावधान घटिका शुभमंगल सावधान. होय, कसं आहे कसं आहे? बायको मिळाली का कळाली? बोला पटकन.
मिळाली.
मिळाली बी आणि लग्न झाल्यावर ओके, खटका बसला बघा आता.
कळाली.
खरं सांगा, साईबाबाच्या मंदिराच्या समोर आपण कीर्तनाला बसलोय, घरी गेल्यावर आईने आवाज दिल्यावर लवकर ऐकू येतो का बायकोने आवाज दिल्यावर लवकर ऐकू येतो?
बायकुनी.
हॅलो, आईने म्हणा पप्पू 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 म्हणतो, आवाज नाही आला. आणि बायकोने म्हणाव होय वो, तो म्हणतो काय हो. अहो कोरोनाचा वाईट काळ पाहिला दोन हजार वीसला आपण पाहिला का नाही? अशी माणसं बसत होते का?
Stay home, stay safe, social distance असे बसत नव्हते माणसं. एवढी गर्दी, हं, एवढी गर्दी नाहीच. कोरोनाचा वाईट काळ डोळ्याने पाहिला, पण कोरोनाचा वाईट काळ तुम्ही सगळे साक्षीदार आहात का नाही? अशा मान हलवा एकदा. कोरोना पाहिला ना? कोरोनाचा काळ एवढा तुम्ही डोळ्याने भयंकर पाहिला, कितीक तर लोक त्या कोरोनाच्या काळामध्ये मेलेत. माणसं पेटायला जागा नव्हती माऊली, एवढे माणसं मेलेत. पण तुम्ही दोन हजार पंचवीसला एवढ्या थाटामाटामध्ये रौप्य महोत्सवी वर्ष साजरी करतात. फक्त आणि फक्त साईबाबांची कृपा तुमच्या पाठीशी, लक्षात ठेवा.